नमस्कार दादा, आपली आहे का जोडी?
हा, आपली.
काय ते दातीला?
कडदात.
कडदाती आहे ते. कामाला चालू आहे ते.
हा.
काय सांग त्यांची किंमत?
दिली एक सतराला.
एक सात.
एक सतरा.
एक सतराला. कोणत्या गावाला दिली?
इकडे खाली दिली औषध.
औषध दिल्या का? ह्याचे काय सांगता?
ह्यांचं का?
हा.
ह्यांचं सव्वा लाख.
सव्वा लाख.
हम्म.
हे पण दिल्या का?
ही नाही दिली.
दिली नाही ते का?
एक दहा पर्यंत देऊ. फायनल फायनल फायनल.
फायनल एक दहा. दातीला काय ते?
कडदातीची बी.
कडदाती येते.
हम्म.
बघा मित्रांनो, कडदाती येते. नंबर वन जोडी आहे यांची. आपलं नाव दादा?
दीपक साडफळे.
दीपक.
हा.
बघा मित्रांनो, ह्यांची दावण असते पाटोदा बैल बाजारमध्ये. दर रविवारी यांची दावण असते मित्रांनो. तर ह्याची काय सांगता?
ही बी दिली.
दिली काही?
हा, सत्याऐंशीला दिली.
सत्याऐंशीला दिली.
हम्म. ही त्र्याण्णवला दिली.
हे त्र्याण्णवला दिली का?
हम्म.
कोणत्या गावाला दिली?
हम्म?
कोणत्या गावाला दिली?
तिकडे व्यापाऱ्याला दिली, आळंद.
व्यापाऱ्याला दिली.
हा.
आपण व्यापारी करतो का शेतकरी आहात?
व्यापार व्यापार.
व्यापारी आहात का?
ही बी दिली एक सोळाला.
एक सोळाला दिली काय?
हा.
बघा मित्रांनो, नवीन जोडी आहे.
हम्म.
यांच्यापाशी दर रविवारी नवीन माल आणते ते दादा.
सकाळी दोन दिली भारी.
सकाळी दोन दिलेली. बघा मित्रांनो, जोडी लगेच विकते त्यांच्या दावणीवर.
तेरा बैल इकली बघा.
कोणाला विकली?
तेरा बैल इकली मग.
तेरा बैला विकली.
हा, तेरा.
आपली दावणीवर सगळे टोटल बैल किती आहे ते?
आता दहा आहे, ती तीन सोडून गेली.
दहा आहे ते, तीन सुडली ते.
हा, तीन सोडून.
बघा मित्रांनो, ह्यांची दावण असते.
सगळी भारी बैल होती इकलेली.
सगळी भारी बैल येते. तर आपला गाव आणि मोबाईल नंबर सांगा ना दादा.
अं, नाव दीपक, मला बाह्या म्हणते साडफळे.
हा.
गाव भातंबरे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
शहाण्णव एकोणनव्वद ट्रिपल झिरो तीनशे त्र्याहत्तर.
तीनशे त्र्याहत्तर. हिशेबात लावा आपण जोडी.
हम्म?
फोन नंबरवर आल्यावर हिशेबात लावा.
हा, लावू लावू हिशोब.
हो.
फसवा फसवी होणार नाही.
नाही बघा मित्रांनो, नंबर वन यांनी जोडी आणते ती. बघा, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.